आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरज बिजली यांची बदली. जत पोलीस स्टेशनचा कारभार पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्याकडे. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरज बिजली यांची संजयनगर पोलीस ठाणे सांगली या ठिकाणी बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी पोलीस मुख्यालयातून पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी काल शनिवारी जत पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी काही महिन्यांपूर्वी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारलेला होता. या कालावधीमध्ये त्यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यास शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला होता. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर हे जत पोलीस ठाण्याचा पदभार यांनी स्वीकारलेला असून जत पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हेगारी संपवणे व तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखणे हे त्यांच्यासमोर मोठे काम असणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.